यवनांनी थैमान माजवलं. अशा काळी सारी रयत त्रासली होती. निजामशाही, आदिलशाही जुलूम करत होती. अशा वेळी माझ्या मनात आलं की रयतेला सुखी करण्यासाठी कोणीतरी यायला हवं. आम्ही शिवाई देवीकडे प्रार्थना केली आणि अशा वेळी आमच्या पोटी एक रत्न जन्माला आलं. त्याचं नाव म्हणजे शिवाजीराजे भोसले, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि त्यांचीच आम्ही आई आऊसाहेब म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. तो सुवर्ण काळ मला अजूनही आठवतो. तो सुवर्ण काळ मला अजूनही आठवतो ज्या काळी शिवाजी महाराज दांडपट्ट्याचे प्रशिक्षण घेत असे, त्यांच्या मावळ्यांसोबत ते सराव करत असे, त्यांच्या ताटातील चटणी भाकरी खात असे. अशा वेळेस शिवाजी महाराजांनी त्यांना असा प्रश्न कधीच विचारला नाही की बाबा तुझी जात कोणती, की तुझा धर्म कोणता. शिवाजीराजे प्रश्न करायचे, तू स्वराज्यासाठी काय करशील, किल्ला लढशील का? आणि त्यामुळे आम्ही त्यांना स्वराज्याचे धडे देण्यास सुरुवात केली. त्याचा परिणाम तुम्ही सांगताच, शिवाजींनी स्वराज्य निर्माण केलं, पण ते सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन प्रत्येक जातीला धर्माला मान दिला, प्रत्येक जातीचा मान राखला. पण आत्ताचे शिवाजीचे मावळे करतात काय? जात आणि धर्म बघितल्याशिवाय एखाद्याच्या घरचं पाणी देखील पित नाही. म्हणजे माझ्या राजानं स्वराज्याचं सुराज्य केलं आणि तुम्ही सुराज्याचं दुर्राज्य करताय. अहो, माझा शिवबा लहानपणापासूनच धाडसी पण खट्याळ. एकदा शिवबा पळत पळत आमच्या जवळ आले आणि न राहता आम्ही त्यांना विचारलं, काय झालं शिवबा? तर शिवबा म्हणाले, आम्ही खेळत असताना हरलो आणि म्हणून आम्ही पळून आलो. का कुणास ठाऊक, मला खूपच राग आला. मी म्हटलं, म्हणजे माझ्या मनात आलं, मग आमचा पोरगा जो स्वराज्याची निर्मिती करणार, स्वराज्य निर्माण करणार, तोच हरला. आम्ही म्हटलं, जा शिवबा जा, तो मोडलेला डाव पुन्हा मांड आणि सवंगडांना एकत्र बोलव आणि तोपर्यंत माघारी येऊ नकोस जोपर्यंत तू जिंकत नाहीस. तुझा जन्म हरण्यासाठी झाला नाही, तुला जिंकावंच लागेल, तुला जिंकावंच लागेल शिवबा. याच्यानंतर शिवबा पुन्हा गेले, त्यांनी पुन्हा सवंगडांना एकत्र बोलवलं आणि पुन्हा डाव सुरू केला. खेळ झाल्यानंतर पुन्हा शिवबा माझ्या जवळ आले. यावेळेस शिवबांच्या डोळ्यात एक चमक आणि धाडस होत. आम्ही विचारायच्या आधीच शिवबा म्हणाले, आऊसाहेब कामगिरी फत्ते, मोहीम फत्ते. तेव्हापासून ते आतापर्यंत शिवाजी कामगिरी फत्तेच करत राहिले. असे हे संस्कार कसे वाया जाणार? शेवटी शिवबानं स्वराज्य निर्मिती ही केलीच. आता तुम्ही म्हणाल, आऊसाहेब तुम्ही जरा जास्त चमत्कारी वाटताय. नाही हो, पोटच्या पोरानं पराक्रमच करून दाखवलाय जगाला. अभिमान तर वाटणारच ना, कौतुक तर वाटणारच या वेड्या आईला. खर तर एकेकाळी माझ्या शिवबा पुढं कल्याणच्या सुभेदारांची सून पेश करण्यात आली होती. तेव्हा शिवबानं तिला नखशिखांत निहाळली. ती दिसायला अतिशय सुंदर होती. तेव्हा माझा शिवबा म्हणाला, अशी सुंदर रूपवती असती आमची आई तर आम्ही देखील इतकेच सुंदर झालो असतो. म्हणजे परस्त्रीला माते समान दर्जा दिला. अहो, माझ्या शिवबाच्या शिवराज्यात घरातल्या प्रत्येक स्त्रीला सन्मान होता, आदर होता. अहो, स्त्री मग ती कोणत्याही जातीची असो, धर्माची असो, मराठ्यांच्या व्यवहारातली ती देवता असते, तिचा सन्मान करा असं 350 वर्षांपूर्वी माझ्या शिवबानं सांगितलं. पण आज त्याच पुरोगामी महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय? अहो, कोपर्डीसारख्या एका गावात एका निरपराध मुलीवर बलात्कार झाला, अत्याचार झाला. रोज पेपर उघडून वाचलं तर त्यात दुसरं असतं तरी काय? अल्पवयीन मुलीवर बलात्कार, अत्याचार, व्याभिचार. अहो, जर माझ्या शिवबाच्या शिवराज्यात स्त्रियांवर अत्याचार झाला तर नराधमाचे हातपाय कलम केले जात होते आणि आज चाललंय तरी काय? पण मुलींनो, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा की आपलं मस्तक असं जबरदस्त करा की कुणाचं हस्तक होणार नाही आणि नको तिथं नको तिथं नतमस्तक होणार नाही, नको तिथं नतमस्तक होणार नाही. खर तर काल परवा भारताच्या पंतप्रधानांनी माझ्या शिवबाचा पुतळा उभारण्यासाठी अरबी समुद्रात 1600 कोटी रुपये खर्च करणार असं घोषित केलं. जगातील सगळ्यात उंच पुतळा हा असणार आहे. अहत तंजावर तहत पेशावर सारा मुलूक माझा असं म्हणणारा माझा शिवबा, त्याचं नाव जगाच्या विक्रमाच्या यादीत जाणार म्हणजे गेलं. पण तुम्हाला वाटतंय याने माझा शिवबा समाधानी होईल? अहो, ज्या ठिकाणी माझ्या शिवबाचं बालपण गेलं तो शिवनेरी किल्ला आता ढसाढसा आणतोय. अनेक दगड ढासळायला लागले. अहो, मावळ्यांनी बांधलेले गड किल्ले आपल्या डोळ्यांदेखत ढसा ढसा ढासळणार आणि कोणीतरी शिवबाचा मावळा अरबी समुद्रात भव्य स्मारक उभारणार. अहो, भव्य स्मारक उभारून दुमत नाही काही, भव्य स्मारक उभारून दुमत नाही काही. जर संपू लागले गड बुरुज किल्ले तर उद्या तुमचंच पोरगं तुम्हाला विचारेल, बाबा बाबा या अरबी समुद्रात आहे तरी कोण उभे, आहे तरी कोण उभे? अहो, ज्या ठिकाणी शिवबाच्या मावळ्यांनी रक्त सांडलं ती जिवंत भूमी आक्रोश करते, आकांत करते की आमच्या संवर्धनाकडे जरा बघा, आमच्या संवर्धनाकडे जरा बघा. ज्या आणि माझ्या शिवबानं राजधानी स्थापन केली. ती ती जिवंत भूमी. तर तिथल्या प्रत्येक गोष्टीत, तिथल्या हवेत, तिथल्या पानात, तिथल्या फुलात, प्रत्येकात माझा शिवबा आज जिवंत आहे. अहो, 1600 कोटी रकमेपैकी थोडीफार जरी किंमत, थोडीफार जरी रक्कम गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी वापरली असती व गोरगरीब रयतेसाठी वापरली असती ना, तर माझा शिवबा खरंच मनापासून समाधानी झाला असता, मनापासून समाधानी झाला असता. अहो, मी शिवबाची आई होते, पण शिवबाच्या पराक्रमानं आणि आमच्या संस्कारानं आम्ही सबंध राष्ट्राच्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ झालो. शेवटी मी मानसी भोसले म्हणून एवढंच सांगते की जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय हे शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. धन्यवाद.